ज्या सरकारने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला, आज त्याच सरकारवर विरोधक हिंदी सक्तीचा आरोप करत आहेत. राज्यात पहिलीपासूनच हिंदी शिक्षण सक्ती कधीच नव्हती. भाजप सरकारने पूर्वी पाचवी ते आठवीपर्यंत असणारी हिंदीची सक्ती सुद्धा काढून टाकली होती आणि हिंदी फक्त पर्यायी भाषा म्हणून उपलब्ध करून दिली होती. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणातही तिसरी भाषा ही सक्ती नसून पर्याय आहे. देशातील इतर बोर्डांमध्ये तीन भाषा असताना महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांना मात्र फक्त दोनच भाषा शिकायला लावणं ही शैक्षणिक अन्यायाची गोष्ट ठरेल. आणि म्हणूनच साडेचारशे तज्ज्ञांचा अभ्यास, हजारो नागरिकांच्या सूचना आणि सुकाणू समितीच्या अहवालानंतर हा निर्णय घेण्यात आला होता. राज्यात पंधरा पर्यायी भाषा ठेवण्यात आल्या आहेत आणि यामध्ये हिंदीचा पर्याय शैक्षणिक संस्थांच्या उपलब्धतेच्या आधारावर समाविष्ट केला गेला आहे. कुठल्याही प्रकारची भाषा शिकवायची की नाही हे ठरवण्याची लवचिकताही त्यांना दिली गेली. राज्यात सक्ती ही फक्त मराठीचीच आहे आणि असणार.